मित्रांनो नमस्कार, आपल्या सगळ्यांचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत राज्यसेवा 2021ची जाहिरात आलेली आहे. सर्व मित्रांना निश्चितच आनंददायी अशी ही बातमी ठरलेली आहे. याच्यामध्ये नव्याने सहाय्यक कामगार आयुक्त गट अ आणि सरकारी कामगार अधिकारी गट ब ही पदे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना याबाबत माहिती नाही, आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, मुंबई या ठिकाणी कामगार आयुक्त कार्यालय त्या ठिकाणी कामगार विभागामार्फत चालत असतं. त्या ठिकाणी कामगार आयुक्त, सहकामगार आयुक्त, अप्पर कामगार आयुक्त, कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी आणि त्यांच्या हाताखाली दुकाने निरीक्षक आणि किमान वेतन निरीक्षक ही पदे त्या ठिकाणी कार्यरत असतात. महाराष्ट्र राज्यामध्ये कामगार आयुक्त हे सर्व कंट्रोलिंग बघत असतात. मित्रांनो, कामगार आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई या कार्यालयाची रचनासुद्धा आपण बघूया. कामगार उपायुक्त प्रशासन, त्यानंतर औद्योगिक संबंध, ग्रामीण विभाग याचे कामगार उपायुक्त, कामगार उपायुक्त दुकाने आणि विशेष कार्य अधिकारी त्या ठिकाणी आहेत. या कामगार विभागाअंतर्गत जवळपास 5 विभागीय कार्यालय त्या ठिकाणी कार्यरत आहेत. त्या ठिकाणी मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक आणि औरंगाबाद या ठिकाणी 5 अशी विभागीय कार्यालय अप्पर कामगार आयुक्त यांच्या नियंत्रणाखाली त्या ठिकाणी कार्यरत आहेत. या ठिकाणी आपण बघूया मित्र हो, जे मोठे जिल्हे आहेत त्या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त नेमण्यात आलेले आहेत आणि 10 नंबरला या ठिकाणी सरकारी कामगार अधिकारी सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी कार्यरत आहेत. म्हणजे मित्र हो, ज्या ठिकाणी मोठा जिल्हा आहे त्या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त यांचं कामकाज त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि जे छोटे जिल्हे आहेत सरकारी कामगार अधिकारी गट ब दर्जा त्या ठिकाणी नेमण्यात येतात. या ठिकाणी सुद्धा आपण बघतो आहोत की नाशिक विभागामध्ये सुद्धा मालेगाव आणि धुळे या जिल्ह्यामध्ये, मालेगाव जरी तालुका असला तरी आवाका मोठा आहे, त्यामुळे त्या ठिकाणी सरकारी कामगार अधिकारी नेमण्यात आलेले आहेत. त्याचनंतर औरंगाबाद विभागामध्ये सुद्धा सरकारी कामगार अधिकारी बीड, परभणी आणि हिंगोली, जालना या ठिकाणी त्यांची नेमणूक आपल्याला बघायला मिळत आहे. अशा पद्धतीने मित्र हो, सहाय्यक कामगार आयुक्त आणि सरकारी कामगार अधिकारी त्या ठिकाणी नेमण्यात येतात. या ठिकाणी आपण बघत आहोत की मुंबई औद्योगिक अधिनियम याच्या अंतर्गत सुती वस्त्रोद्योग वेतन मंडळ, सरकारी बँकिंग उद्योग वेतन मंडळ, सिल्क उद्योग वेतन मंडळ, साखर उद्योग वेतन मंडळ या अधिनियमांतर्गत त्या ठिकाणी विडी कामगार असतील, कंत्राटी कामगार असतील, बाल कामगार असतील, तर यांचं समस्या, यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत हे सोडवण्याचं कामकाज मुख्यत्वे करून हे सहाय्यक आयुक्त किंवा त्या ठिकाणी कामगार अधिकारी हे कामकाज बघत असतात. मग विभागातील जे अधिकारी आहेत त्यांचे कर्तव्य कसे असतात हे सुद्धा आपण बघत आहोत. सरकारी कामगार अधिकारी व त्यावरील दर्जाच्या अधिकाऱ्यांचे मुख्य कर्तव्य हे व्यवस्थापन आणि कामगार संघटना यांच्यातील औद्योगिक विवाद याच्यामध्ये तडजोड घडवून आणणे, समेट घडवून आणणे हे काम मुख्यत्वे करून त्या ठिकाणी होत असतं. त्याचबरोबर विविध अशा कामगार संघटनांची नोंदणीसुद्धा करण्याचे अधिकार, नोंदणी रद्द करण्याचे अधिकार हे सरकारी कामगार अधिकारी किंवा सहाय्यक आयुक्त यांना या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो की परवाने किंवा ज्या काही अधिकारिता प्रदान करण्यात आलेल्या आहेत या आपण टेबलमध्ये बघू शकतो की श्रमिक संघ अधिनियमांतर्गत कामगार उपायुक्त किंवा सहाय्यक कामगार आयुक्त यांना संघटनांची नोंदणी करणे, आस्थापनांची नोंदणी करणे आणि त्याचं नूतनीकरण, परवान्यांचं नूतनीकरण असेल, रद्द करणे असेल, असे विविध कामं या ठिकाणी सहाय्यक आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी यांना देण्यात आलेली आहेत. त्याचनंतर मित्र हो, विविध कामगार कायद्यांची अंमलबजावणी करणे, निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये पर्यवेक्षकीय जबाबदारीसुद्धा या सहाय्यक आयुक्त तथा सरकारी कामगार अधिकारी यांची असते. हे दोन पदं जर विभिन्न असले तरी अतिशय उपयुक्त आणि चांगले पदं आहेत मित्र. आपण निश्चितपणे यालासुद्धा प्राधान्य देऊ शकतात. याची पात्रता म्हणजे मित्र कोणत्याही पदवीधर ही परीक्षा देऊ शकतात. हा व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब, लाईक करा.